नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. MPSC Times current affairs January February March 2023. This 5 question is part of daily 30 question MPSC Times current affairs batch day 6. ठीक आहे, तर हे जे 5 प्रश्न तुमच्यासाठी अवेलेबल आहेत ते आपल्या MPSC Times current affairs बॅचमधील आहेत. आपल्या MPSC Times current affairs बॅचमध्ये डेली 30 क्वेश्चन्स तुमच्यासाठी आपण स्पष्टीकरणासहित त्याच्यामध्ये देतो. तुम्ही ती डायरेक्ट सोडवू शकता आणि त्याचं विश्लेषण सुद्धा तुम्ही रीड करू शकता. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय, कोणत्या देशाने इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स तयार करण्याचा प्रस्ताव दिला आहे? कोणत्या देशाने इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स तयार करण्याचा प्रस्ताव दिला आहे? तर याचं उत्तर आहे भारत. तर भारत या देशाने इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स तयार करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. तर बघा विश्लेषण, वाघ, सिंह आणि चित्तासह 7 मोठ्या मांजरींचे म्हणजे बिग कॅटचे संरक्षण करण्यासाठी आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स, त्याला IBCA असं म्हटलं जातं, नावाची नवीन जागतिक युती तयार करण्याचा भारतानं प्रस्ताव जो आहे हा दिलेला आहे. या प्राण्यांचे संरक्षण करण्यात स्वारस्य असलेल्या 97 देश आणि संस्थांसाठी IBCA म्हणजेच आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स खुले असेल. IBCA ला पाठिंबा देण्यासाठी भारताने 5 वर्षांमध्ये 100 दशलक्ष US dollars निधी देण्यास वचनबद्ध दर्शवलेली आहे. IBCA या प्राण्यांच्या संरक्षणाविषयी माहिती शेअर करेल आणि त्याच्या शासन रचनेत सर्वसाधारण सभा आणि परिषद समाविष्ट आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, कोणत्या देशाने इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स तयार करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे? तर याचं उत्तर आहे भारत. पुढचा प्रश्न बघा, नेव्हल कमांडर्स कॉन्फरन्स 2023 ची उद्घाटन आवृत्ती कोणत्या जहाजावर आयोजित केली जात आहे? काय प्रश्न आहे, नेव्हल कमांडर्स कॉन्फरन्स 2023 ची उद्घाटन आवृत्ती कोणत्या जहाजावर आयोजित केली जात आहे? तर याचं उत्तर आहे INS Vikrant या जहाजावरती नेव्हल कमांडर कॉन्फरन्स 2023 ची उद्घाटन जे आहे ही उद्घाटन आवृत्ती जी आहे ती साजरी केली किंवा आयोजित केली जात आहे. तर बघा, INS Vikrant ही एक विमान वाहू युद्ध नौका आहे जे सध्या भारतीय नौदलाद्वारे वापरामध्ये आहे. हे भारतात स्वदेशी बनवलेले पहिले वाहक जहाज आहे आणि केरळमधील कोचिन शिपयार्ड लिमिटेडनं ते बांधलेलं आहे. या जहाजाचे नाव भारताच्या उद्घाटन विमानवाहू वाहक INS Vikrant 1961 नावावरून ठेवण्यात आलेलं आहे. INS विक्रांतवर नौदल कमांडर्स कॉन्फरन्स 2023च्या उद्घाटन आवृत्तीचे आयोजन जे आहे हे केलं जात आहे. तर निश्चितपणे तुम्ही लक्षात ठेवा. तर नेव्हल कमांडर्स कॉन्फरन्स 2023 उद्घाटन आवृत्ती कुठल्या जहाजावर आयोजित केली जात आहे? INS Vikrant. INS Vikrant काय आहे? हे भारतानं स्वदेशी बनवलेले पहिले वाहक जहाज आहे ते आणि ते केरळमधील कोचिन शिपयार्डमध्ये जे आहे ते बांधलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, होला मोहल्ला हा कोणत्या धर्मात साजरा केला जाणारा प्रसिद्ध सण आहे? होला मोहल्ला हा कोणत्या धर्मात साजरा केला जाणारा प्रसिद्ध सण आहे? तर याचं उत्तर आहे शीख धर्म. तर होला मोहल्ला शीख धर्मात साजरा केला जाणारा एक प्रसिद्ध सण आहे. तर होला मोहल्ला हा शीख सण आहे जो मार्च मध्ये 3 दिवस साजरा केला जातो. सामान्यतः होळीच्या हिंदू सणाच्या एक दिवसानंतर आनंदपूर साहिबमध्ये होला मोहल्लाला जत्रा आयोजित केली जाते. शिखांच्या तात्पुरत्या अधिकाराच्या 5 जागांपैकी एक असलेल्या तख्त श्री केशगड साहिबजवळ लांब लष्करी शैलीतील मिरवणुकीने या उत्सवाची सांगता होते. तर निश्चितपणे लक्षात ठेवा, तर होला मोहल्ला हा कोणत्या धर्मात साजरा केला जाणारा प्रसिद्ध सण आहे? तर तो शीख धर्मामध्ये साजरा केला जाणारा प्रसिद्ध सण आहे. सामान्यतः होळीच्या हिंदू सणाच्या एक दिवसानंतर आनंदपूर साहिबमध्ये होला मोहल्ला जत्रा जी आहे ती आयोजित केली जाते. होला मोहल्ला शीख सण आहे जो की मार्चमध्ये साधारणपणे 3 दिवस साजरा केला जातो आणि शिखांच्या तात्पुरत्या अधिकारांच्या 5 जागांपैकी एक असलेल्या तख्त श्री केशगड साहिब जवळ लांब लष्करी शैलीतील मिरवणुकीने उत्सवाची सांगता होते. पुढचा प्रश्न बघा, फ्रिंजेक्स 23 हा भारत आणि कोणत्या देशाचा पहिला संयुक्त लष्करी सराव आहे? फ्रिंजेक्स 23 हा भारत आणि कोणत्या देशाचा पहिला संयुक्त लष्करी सराव आहे? तर याचं उत्तर आहे फ्रान्स. तर फ्रिंजेक्स 23 हा भारत आणि फ्रान्स देशाचा पहिला संयुक्त लष्करी सराव आहे. तर फ्रिंजेक्स 23 हा भारतीय लष्कर आणि फ्रेंच लष्कर यांच्यातील पहिला संयुक्त लष्करी सराव आहे. हे केरळमधील तिरुवनंतपुरम येथील पांगोडे मिलिटरी स्टेशनवरती होणार आहे. केरळमधील तिरुवनंतपुरम येथील पांगोडे मिलिटरी स्टेशनवरती हा फ्रिंजेक्स 23 हा पहिला संयुक्त लष्करी सराव होणार आहे जो की भारत आणि फ्रान्स या देशामध्ये होतोय. भारताचे प्रतिनिधित्व तिरुवनंतपुरम येथील भारतीय सैन्य दल करते आणि फ्रान्सचे प्रतिनिधित्व फ्रेंच 6व्या लाईट आर्मर्ड ब्रिगेड करते. ठीक आहे, म्हणजे भारताचं प्रतिनिधित्व कोण करतं? तिरुवनंतपुरम येथील भारतीय सैन्य दल आणि फ्रान्सचं प्रतिनिधित्व फ्रेंच 6व्या लाईट आर्म्डचं ब्रिगेड करतं या संयुक्त लष्करी सरावासाठी. तरी तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघा, 2023 मध्ये 5व्या आशियान इंडिया बिझनेस समिटचे यजमान कोणते शहर आहे? तर याचं उत्तर आहे क्वालालंपूर. तर 2023 मध्ये 5व्या आशियान इंडिया बिझनेस समिटचे यजमान कुठलं शहर आहे? तर ते क्वालालंपूर आहे. तर यावर्षी क्वालालंपूर येथील बेरजा टाइम्स स्क्वेअर हॉटेलमध्ये 5वी एशियन इंडिया बिझनेस समिट आयोजित करण्यात आलेली होती. ही शिखर परिषद आशियान भारत मैत्री वर्षाचा एक भाग आहे. हे परराष्ट्र मंत्रालयाच्या आर्थिक मुत्सद्देगिरी विभाग आणि मलेशिया सरकारच्या आंतरराष्ट्रीय व्यापार आणि उद्योग मंत्रालयाच्या माध्यमातून भारत सरकारच्या सहाय्याने आयोजित करण्यात आलेले होते. तर लक्षात ठेवा, 2023 मध्ये 5व्या आशिया इंडिया बिझनेस समिटचे यजमान कुठलं शहर आहे? तर ते आहे क्वालालंपूर. तर क्वालालंपूर येथील बेरजा टाइम्स स्क्वेअर हॉटेलमध्ये ही जी बिझनेस समिट जी आयोजित करण्यात आली होती, आशियान आणि इंडिया बिझनेस समिट, ती या हॉटेलमध्ये म्हणजे क्वालालंपूर येथील बेरजा टाइम्स स्क्वेअर हॉटेलमध्ये ही 5वी एशियन इंडिया बिझनेस समिट आयोजित करण्यात आलेली होती. तर ही जी शिखर परिषद आहे आशियान भारत मैत्री वर्षाचा एक भाग आहे आणि हे परराष्ट्र मंत्रालयाच्या आर्थिक मुत्सद्देगिरी विभाग आणि मलेशिया सरकारच्या आंतरराष्ट्रीय व्यापार आणि उद्योग मंत्रालयाच्या माध्यमातून भारत सरकारच्या सहाय्यानं आयोजित करण्यात आलेलं होतं. तर निश्चितपणे हे प्रश्न तुम्ही लक्षात ठेवून घ्या.
तर अशा प्रकारचे एकूण 5 प्रश्न आहेत आणि आपल्या बॅचमध्ये आपण ऑलरेडी 30 प्रश्न तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. निश्चितपणे ज्यांना कोणाला बॅच जॉईन करायची असेल तर त्यांनी डिस्क्रिप्शन सुद्धा तुम्ही रीड करू शकता. आणि ह्या बॅचमध्ये काय होणार आहे तर जानेवारी 2024 एंडिंगपर्यंत आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 2023 मधील चालू घडामोडी प्रश्नोत्तर स्वरूपामध्ये क्लिअर करतो. याची फीज 150 रुपये प्रति महिना आहे. टेलिग्रामच्या माध्यमातून चालू होणार आहे. GK टुडेचे जे काही 1 इयरचे क्वेश्चन्स असतील ते तुम्हाला मराठीमध्ये आपल्या बॅचमध्ये पाहायला मिळतील. प्लस इतर सुद्धा आपण संदर्भ पुस्तक वाचून तुमच्यासाठी क्वेश्चन आन्सर आपण बनवणार आहे, जेणेकरून तुमचे करंट अफेअर्सचे जास्तीत जास्त प्रश्न हे बरोबर यावेत. मिनिमम दररोज तुम्हाला 30 प्रश्न तरी आपल्या बॅचमध्ये तुम्हाला डेली पोस्ट होत राहतात. आतापर्यंत 210 प्रश्न आपण या बॅचमध्ये तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत. सो ज्यांना कोणाला जॉईन करायचे आहे त्यांनी 9175004691 हा UPI number वापरून किंवा 9175004691 @IKWIK हा UPI ID वापरून तुम्ही जॉईन करू शकता. जॉईन केल्यानंतर स्क्रीनशॉट जो आहे हा 9175004691 या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम क्रमांकावरती तुम्हाला पाठवायचा आहे, तुम्हाला त्या बॅचमध्ये ॲड करण्यात येईल. तर निश्चितपणे चालू घडामोडी स्कोरिंग सब्जेक्ट आहे, अजिबात त्याला गाफील राहू नका. राज्यसेवेची पूर्वपरीक्षा एप्रिलमध्ये होईल आणि कंबाईनची पूर्वपरीक्षा जूनमध्ये होणार आहे. तर त्यासाठी कमीत कमी आपल्याला वर्ष दीड वर्षाचं current affairs करणं गरजेचं आहे. ज्यांनी करंट अफेअर्सची काहीच अजून सुरुवात केली नाही तर निश्चितपणे या बॅचला जॉईन करून घ्या, निश्चितपणे तुम्हाला फायदा जो आहे तो होणार आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.